नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय एकविरा. तर आज महाशिवरात्री निमित्त आम्ही कडापुर अ, गावात आलेलो आहोत, ताईच्या गावात. तर एक अ, डोंगराच्या कुशीत असं महादेवाचं मंदिर आणि कालकाईचं मंदिर आहे, तर तिकडे आम्ही जात आहोत. हे दोघं आहेत माझ्यासोबत. तर आम्ही का ताई नाही येत आहे, तर तू पण ती नंतर मागून येणार आहे, तर आम्ही पुढे जात आहोत.
मी नंतर येणार आहे.
तर चला निघूयात. तिथे दोन रस्ते आहेत. ह्या ही साईड आहे, तिथून पायवाट आहे. पायवाटेने न जाता आम्ही ह्या रोडने जातो आहोत, टाइम कमी असल्यामुळे. तर अ, तुम्ही कधी आलात तर अ, तुम्हाला जिथून वाटेल तिकडून जा तुम्ही. पहिले देवीच्या मंदिरात आलेलो आहोत. आत्ताच अ, हा मंदिर बांधण्यात आलेला आहे. बघू शकता, अशा डोंगराच्या कुशीत हे मंदिर आहे. ह्या साईडला पण डोंगर आहेत, ह्या साईडला पण डोंगर आहेत, आणि तेच मध्ये असं मंदिर आहे.
हा बोला. अहो काय काय माहिती काय, काल जरा बाहेर जरा तुम्हाला लेट झाला. आता जरा आज मा- श- मंदिरात जरा आलोय पाया पडाय, नंतर येतो थोडा गाडी भरून लगेच येतो. मग आलो की फोन लावतो, मग या खाली. अं, येतो दुपारी बारा एक वाजता नक्की. हा, नक्की. तो एकनाथ शिंदे आहे बघ, तो इथला पन्नासचा सात सातचा त्याला पाणी पाहिजे.
बघा, कालिकाई मंदिर जागृत देवस्थान असं आहे.
तो एकनाथ शिंदे आहे काय? तो तिकडे आमचा आहे ना, तो तिकडे पण आमची यादी होतं नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. ते मी ओळख पण नव्हती त्याला. हा, ते- ते- ते. आता नंतर आता बघूया.
नाही, आता सावकाश काय आहे ना, सावकाश करायचं.
नाही, कार्यक्रम असतो ना, मग ते गडबड होत होतं लगेच. चला म्हणजे नंतर मग तसं करू, पण करतो आपण. पण जरा
केला होता तरी पण कुठं कुठं होतो नाही. त्याच्यावर आहे.
काय
काय घटना तर
गाडी मस्त आहे. मला ह्या मुद्दा काय आता काका
एवढं लवकर कुठं करताय का?
हा, खरं पाहिजे.
नाही.
इथे पूर्वी गणपतीचं मंदिर होतं. मंदिर म्हणजे दगडाची मूर्ती होती पूर्वी. नवीन मंदिराची स्थापना केली तेव्हा ती मूर्ती आपण हे करून विसर्जन करून इथे ही नवीन मूर्ती बसवली. आत्ता जो जीर्णोद्धार सोहळा झाला, एक आठवडाच झाला, एक आठवडा पण नाही झाला, त्या दिवशी आपण ही ही सुद्धा याची सुद्धा स्थापना केली गणपती बाप्पाची. आणि तुम्ही आता इथे बघताय बांधकाम चालू आहे. आपली कालकाईचं मंदिर आहे, त्या मंदिरात जे काही देणं मागणं होतं त्याच्यासाठी ते बांधत आहेत. अजून थोडंसं काम बाकी आहे अजून मंदिराचं खूप सारं, लवकरच पूर्ण होईल.
तर गाईज आता इथून निघालेलो आहोत आम्ही. तर आम्ही महादेवाच्या मंदिरात जात आहोत. ऍक्च्युली गाडी जाते इकडे, पण आम्ही पायी पायीच चाललो. कैऱ्या भेटल्या आंब्याला. बघा छोट्या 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 कैऱ्या पडलेल्या आहेत. दाखव चिनू, दोन कैऱ्या भेटलेल्या आहेत. हे बघा ते विहीर आहे, खूप मोठी आहे.
खूप मोठी विहीर आहे. हा बघा तो आंबा आणि तो बघा मंदिर कालकाईचं. हा महादेवाचं मंदिर आहे. शकता किती मधमाशा आहेत या साईडला. या मधमाशांमधून जाऊन आम्ही पाया पडलो तरी आम्हाला काहीच नाही गेलंय. कसला भारी व्ह्यू आहे या साईडला. ही विहीर आहे इथे.
हो, विहिरीमध्ये पण बघ किती आहे. तिथून बाहेर निघाले असते मला वाटतं.
विहिरीत पण भरपूर आहेत.
पाण्यामध्येच होते त्या.
बघू शकता दिस खूप आहेत.
कैरी कैरी होईल ना रे आपल्याला बघ नशीब आपलं असं कैरी.
मला पण कैरी भेटली. ही बघ, मला पण भेटली. छोट्या छोट्या कैऱ्या.
कैऱ्या हा आंबा जास्त आला. हा आंबा बोलला आपल्याला कैऱ्या भरपूर
बघा माझा उपवास आहे आणि बिस्किट खात आहेत. काय लाज लज्जा शरम.
काढलं.
धर. किती भेटल्या?
इथूनच लाईन घेतली
चार. छोट्या छोट्या कैऱ्या भेटल्या चार.
तसे टाकायला होती ना कालवणात. कालवण टाकायला होती.
आता आम्ही देऊळ ढवला जात आहोत. तर हा निजामपूरला रोड जातो आणि हा देऊळ ढवला रोड जातो. आम्ही देऊळ ढवला चाललोय. तिथे वीट भट्टी लावलेली आहे. ट्रॅफिक. आमची हिरोईन बघा, इथे जत्रा पण भरते. क्लिप. हा मंदिर आहे इथे.
उपवासासाठी मला शेंगदाणे घेऊन दिले. हिनी नाही, त्याने घेऊन ये.
मी दिले मी.
नाही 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 नाही. तर जत्रा फिरू आणि मग निघू घरी.
Hello hello. Shri Vaijnath Mahadev मंदिर गांगवली आज उत्सव सोहळ्यासाठी आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. या उत्सवासाठी ग्रुप वामेच्या गांगवली यांच्या सरपंच यादव मॅडम यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
उपसरपंच अनिल वनगुले यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
तिकडे पण कुठला तरी म्हणजे
गोळा आला.
अबा कुंभारवाडी तर गाव कुंभारवाडी आहे.
सरपंच जाधव यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
हा कुंभारवाडी गाव. आणि दाखवा जरा.
दोन दे चम्मच वाला लिंबू टाकून दे.
तो वाजवायला ती आहे.
काय घेतेस?
मोबाईल घेतो तुला.
ही बघ ही बघ,
हो असं आहे.
आज तू व्हायरल
पाहिजे.
दोघींना दोन द्या.
नको नको.
काला काटा. ए तुला काला काटा ना चिनू, चिनू काला काटा ना, लिंबू टाका लिंबू.
हा काला काटा.
काय तर काय बिचारा आज खरं काय झालं, लहानपणाची आठवण नको. हो.
बघ चष्मा पण आहे जानू.
नाही, पैसे तुमच्याकडे दिले मी. हे बघा, इथे ठेवले.
अजून अजून काय इथं?
हे आजीला गडबडून.
भातुकलीची खेळणी पण आहे. आजी.
तुला काय पाहिजे ते घे.
बाहुली.
बाहुली पाहिजे.
बाहुली.
समज नाही लागत.
देख लेंगे हम भी. उपवास आहे म्हणून खाताय काय तुम्ही दोघं?
जानू जानू पाहिजे.
नको मला. ह्याला ह्याला आहे ना, ही गाडी घेऊन दे. होय.
त्याला ती रिक्षा द्यायला पाहिजे.
तर भाडे मारू. ही बघ, ही बघ.
ती रिक्षा बाबा आहे तिथे ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर पण आहे, जेसीबी पण आहे,
जेसीबी आहे, सगळं आहे.
कार पण आहेत. बघ कुठली पाहिजे बोल लवकर.
एक चवच नाही आला.
ती बघ, पिपाणी पण आहे ती काय वाजवतो.
कुठली पाहिजे बोल.
आता.